नमस्कार, Prajaseva News चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी पत्रकार दादासाहेब नीळ. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, पार पडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळाल्यामुळे, त्या यशाचं यश आल्यामुळं पालकमंत्री, या जिल्ह्याचे जबाबदार पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काँग्रेसच्या तरुण तडफदार खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं. गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारचं एक वक्तव्य केल्यामुळे आज या महिलेचा, म्हणजे एक महिला खासदाराचा एक मोठा अपमान झालेला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये तीव्र पडसाद उमटत आहेत. याच संदर्भात आपल्याशी थेट बोलण्यासाठी जोडले गेले आहेत काँग्रेसचे गेल्या अनेक वर्षापासूनचे निष्ठावंत सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांचे खंदे समर्थक आणि त्याचबरोबर सध्या विद्यमान काँग्रेस पक्षाचे संघटक पदावर काम करणारे सिद्राम नाना पवार हे आपल्याशी जोडले गेले आहेत. तर हे जे पालकमंत्र्यांनी निषेधार्ह, आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे खासदार प्रणिती शिंदेच्या विरोधात, याविषयी आपल्याला काय वाटतं?
मला एक वाटते, शिंदेसाहेब म्हणजे काय साधा किरकोळ मनुष्य नाही. आपल्या जिल्ह्यासाठी त्यांचं भरपूर योगदान तर आहेच आणि त्याने आहे म्हणून सोलापूरची ओळख आज देशातसुद्धा आहे. शिंदेसाहेबांना इथे सोलापूरसाठी आतापर्यंत काय केलं नाही असं नाही, सगळीच कामं केली आहेत. पण कुठं एक बार महानगरपालिका चुकून अपघात आहे ती काय त्यांचं तसं श्रेय नाही, ही फसवून त्यांची नगरपालिका आलेली आहे. बरं आलू द्या, आम्हाला त्याचं काय देणं घेणं बी नाही. पण एखादा महिलेसाठी आज आमच्या रणरागिणी प्रणिती शिंदे ह्या लोकसभेच्या खासदार म्हणून आलेले आहेत आणि चांगल्या भरघोस मतानं आलेत आणि ती वारसदार आहे शिंदे साहेबाचा. आणि ही असून जे असून दुसरी घटना सांगतो, आज आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्यातनं केंद्रामध्ये हिरण कुठलेही प्रश्न ते मांडत असतात आणि चांगलं आहे. पण त्या माणसाला इनाकारण एक कोणतर BJP सरकारमधला पालकमंत्री म्हणजे आहे, त्यांनी इनाकारण एका महिलेचं अपमानास्पद जे बोलणं त्यांनी ही केलेलं आहे ती चुकीचं आहे. कारण का महिलांनी काय करू नये का राजकारण म्हणा समाजकारण का मागं अहिल्याबाई होळकर होती, त्याच्या आधी सावित्रीबाई फुलेसुद्धा महिलासाठी त्यांनी रस्त्यावर उतरून सर काम करून आज महिला म्हणून तर रस्त्यावर फिरते, सगळ्याला त्यांना 50% न्यायसुद्धा दिलेला आहे. तशी ताराबाईसुद्धा कोल्हापूरच्या, झाशी राणीसुद्धा महिला म्हणजे कमी लेखाचं काय कारणच नाही. इनाकारणाचं तोंडाने ह्यांनी जे बोललेलं आहे ह्यांचं चुकीचं आहे.
एक पालकमंत्री म्हणून ह्या नात्यानं सांगतो, आज ती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे सगळ्या पालनावर त्यांनी एक आईबाप म्हणून त्यांची त्याची हुकमा आहे. म्हणजे पालक म्हणजे पालक करणारा आईबाप जसं लेकराचं पालन करतो तशी त्यांच्यावर जबाबदारी आहे. पण एका महिलेसाठी असलं बोलणं त्यांनी खरं म्हणलं तर ती लाजीरवाणी तर आहेच आणि त्याचा मी खेद करतो. कारण का त्यांनी त्याच्याबद्दल जाहीर माफी मागावी. आणि मी जे बोलतोय एक काँग्रेस पक्षाचा संघटक म्हणून एक माझी जबाबदारी आहे, ती आमची भगिनी बी लागते मानानं मला आणि मानस पुत्र मी शिंदेसाहेब आहे म्हणायला काय हरकत नाही. मी त्यांचा कार्यकर्ता असल्यामुळं मीही माझ्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं, या जिल्ह्याच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं मीही जाहीर निषेध करत आहे.
अगदी बरोबर आहे. या पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलेल्या विधानाचा मी तीव्र निषेध करत आहे या तालुक्याच्या वतीने, मोहोळ तालुक्याच्या वतीने, असं सिद्राम पवार यांचं या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. दुसरा एक प्रश्न आपण त्यांना या संदर्भात विचारूया. या देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत जरी सध्या भाजपची सत्ता आहे तरीसुद्धा त्यांच्याच पक्षामध्ये, त्यांच्याच सरकारमध्ये एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत सध्या, तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांना कल्याणमध्ये मनसेचा पाठिंबा घ्यावा लागला. या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली मुंबई महाराष्ट्रामध्ये राहावा असं महाराष्ट्र माणसाचं, मराठा माणसाचं मन आहे. मग त्याच्यासाठी हे आता आम्ही काँग्रेस बाकीचे इतर पक्ष सगळे तर भाजपला विरोध करतोच आहोत, कारण का मुंबई कधी बी तिकडे गुजरातकडे जायला अशी शंका आहे. त्यासाठी त्यांच्या संग राहणाऱ्या पक्षातल्या लोकांना सुद्धा वाटतंय ही तसं काय तर काळाबाजार होईल असं म्हणून त्यांनी मिळून केलं, पण त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळं त्यांना त्यांची 50 नगरसेवक जर असली आहेत, एकनाथ शिंदे 53 आणि त्यांची 50 असताना बहुमताला त्यांना एक 8-9 नगरसेवक कमी पडल्यावर त्यांनी मनसे आणि बाहेरून पाठोबा काँग्रेस म्हणून घ्या ठरलं, पण 50 कार्य जी नगरसेवक होती त्यांचा पाठिंबा त्यांनी घेतला नाही. ह्याचा अर्थच की ती तशी गनिमी कावा करून काहीतरी तर महाराष्ट्रात घालणार भाजपवर त्यांचा सुद्धा विश्वास नाही. मग सामान्य जनतेने तर का ठेवा, ही कुठं बदल व्हावा आणि मिश्रित घोटाळा लवकरात लवकर बंद करून सगळ्याच पक्षांनी डायलेट पेपर घ्यावा.
बॅलेट पेपरवर
मग ती एकनाथ शिंदे असेल, अजित पवार गट असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, मायावती असेल, ह्याच्यावर आक्षेप नोंदवून काही करून ह्याच्या एक बऱ्या निपटारा करावा असं मला वाटतंय.
अगदी बरोबर आहे. या भाजपचं जरी सरकार देशात राज्यात सगळीकडे असलं तरी यामध्ये EVMचा निश्चितपणे घोळ आहे आणि जर नसेल तर बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं असंही सिद्राम पवार यांचं मत आहे. एक आपण दुसरा एक प्रश्न या संदर्भात विचारूया. जरी महापालिकेमध्ये त्यांना भरभरून यश कशा पद्धतीनेही मिळू द्या, आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या संदर्भात राज्यभरामध्ये पुन्हा एकदा त्यांना अशी आशा आहे की सगळीकडे पुन्हा एकदा आमचाच म्हणजे पक्ष बाजी मारेल. या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
त्यांना तीन पक्ष ती एकत्र आता मिळून काम करत असताना जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन लागलेलं आहे, पण त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळं त्यांच्या संग काय अजिबात युतीचे की आपण मिळून करू अशी त्यांच्या भावनासुद्धा नाहीत आणि राष्ट्रवादी नाही त्या आणि शिंदे सेनासुद्धा नाही त्या. ती कारण का ही ह्यांना पुढं करून त्यांचं शिजतीत आणि आपल्यातली फोडाफोडी एक नंबर करतात. महाराष्ट्रातल्या घरातल्या घरात सगळ्याला भावाभावासुद्धा त्यांनी ह्या भाजपने, भाजप खरं नाहीच ती भाजप होता वाजपेयी सरकार असताना, भाजप होता लालकृष्ण अडवाणी, ह्या टायमाला भाजप, आता भाजपीनं RS नाही, ही भाजपचं फक्त पांघरून घेतलेलं आहे आणि त्याच्या नावाखाली दुसरंच करायला लागली. भाजप असं सरकार पहिले नव्हतंच, पण ह्यांनी त्याच्या नावाखाली आतूट फोडाफोडी करून लुस्कान मदत देशाची भरपूर होऊ लागलेली आहे.
फोडाफोडी पहिली भाजप आणि आताची भाजप यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या वेळेचा भाजप आणि आताचा भाजप यामध्ये फार मोठा फरक आहे असंही सिद्राम पवार आपल्याला सांगतायत. अजून एक आपण त्यांना प्रश्न विचारूया की सध्याची जी भाजप आहे आणि जी काँग्रेस आहे, हे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, त्यांनी एक त्यांचं एक पहिल्यापासूनचं एक शब्द होता, एक वाक्य होतं की मी हे देशातून काँग्रेस मुक्त करेन, तरीसुद्धा त्यांना ते अजून जमलेलं नाही. याबद्दल काय सांगाल?
त्यांनी म्हणली पण आता भाजपच मुक्त होऊ लागलेला आहे, काँग्रेस मुक्त होणार नाही. काँग्रेस हा 140 वर्षाचा पक्ष आहे, जुना पक्ष आहे आणि त्या भाजपमध्ये असणार सुद्धा पहिले काँग्रेसमध्येच होती. काँग्रेसच्या पक्षाच्या हाताला धरून ती चालून मोठी झाली आणि पुन्हा ती सोडून गेली. आत्ता सुद्धा महाराष्ट्रातली काही लोक आहेत आमचीच त्यांनी घेतलीत, म्हणजे त्यांचं तसं धाडच नाही महाराष्ट्रात एवढ्या कुरगुड्या करायचं, पण आमच्या लोकांना फितून त्यांनी हाताखाली झाले महाराष्ट्राच्या लोकांना आणि ती सगळं राजकारण करू लागलीत. म्हणून त्यांचा मी याच्या ह्याच्या बातमी सांगतो, काही करून सगळेजण बाकीचे येऊन ह्याचा एक पडसा सगळ्यांना मिळून पाडावा असं मी निषेध करतोय.
अगदी बरोबर आहे. जरी भाजप आता सध्या मोठा पक्ष दिसत असला तरी या पक्षात गेलेली फोडलेली सगळी काँग्रेस राष्ट्रवादीचीच लोकं आहेत असंही यांचं मत आहे. कारण भाजपाने आमच्याबरोबर समोरासमोर लढत द्यावी तसे त्यांच्यामध्ये ताकद नाही, त्यामुळे आमचेच लोक फोडून ते आमच्याच विरोधात उभा करत आहेत असं यांचं मत आहे आणि ते बरोबर आहे.
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की या ठिकाणी जसं आपण म्हणतो की पेरलं तसं उगवतं किंवा करावं तसं भरावं, यानंतर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये पुन्हा या भाजपचं सरकार किंवा या भाजपची जी आता स्थिती आहे ती कायम अशी राहील असं आपल्याला वाटतंय?
आता ह्याच्यावरूनच सांगायचं, कल्याण डोंबिवलीला काय झालं, त्यांना अजिबात धरले नाही. असं चौकड आता राष्ट्रवादी तुतारी किंवा काँग्रेस, एकनाथ शिंदे सेना ही कुठं बी एकमेकाला मिळून करू म्हणते ती, पण त्यांच्या संग सरकारमध्ये राहून त्यांच्यावर विश्वास यांचा राहिला नाही बाकीच्या लोकांचा. एकच आहे, दगडाखाली हात सापडलेला आहे, म्हणून ती काढून घ्यासाठी हे आता सगळे आपलं बचाव कार्य करण्यासाठी त्याला सगळे मिळून एक ना एक दिवस ही उगवणार आहे, इकडं उगव तिकडं मावळणार आहे. भाजप ज्या ज्या राहणार नाही, आता जनमानसातनं संपलेलाच आहे, पण त्यांच्या मनात सुद्धा आता उतरणार भाजप, ही मत 100% खरं आहे.
अगदी बरोबर आहे. जनमानसातून भाजपचा पक्ष काही दिवसांनी मनातून उतरेल असंही उतरलाय असंही मत आहे. पण दुसरा एक प्रश्न असा आहे की जरी जनमतातून उतरला तरी EVM किंवा ईडीची भीती दाखवून ते अनेक पक्षाला भीती दाखवून पक्षांचे मोठमोठ्या पक्षाचे मग काँग्रेस अशोक चव्हाण असतील किंवा मोठमोठे एकनाथ शिंदे असे जे त्यांनी गळाला लावलेले आहेत, हे राजकारण साधारण किती दिवस टिकेल?
आता संपत आलेलं आहे. कारण का कुठली बी गोष्ट होत असलं, जर एखाद्यापासून आजारी जर मनुष्य पडला, जर दवाखान्यात गेला, लगे लगे नीट होत नसतो. कारण का दवाखान्यात गेलो त्याला पूर्ण पदराला 8 दिवस लागतात. ही तसं त्या घाण झालेली आहे, ही निघत निघत असं निवळत जाणार आणि पुन्हा काँग्रेसमय वातावरण येणार आणि सगळी जनता सुबलम सुफलाम सुखानं नांदणार, ह्यात काय वाद नाही.
अगदी पुन्हा एकदा काँग्रेसमय देश होईल असंही पवारांचं मत आहे. त्याचबरोबर एक प्रश्न आहे, ज्या मोहोळ तालुक्यामध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून एक आपली काँग्रेस पक्षाची धुरा आपण सांभाळता, त्या मोहोळ तालुक्यामध्ये सुद्धा भाजपाने कोणाशीच युती केली नाही, याविषयी काय म्हणता?
त्याचा अर्थ एकच आहे, ब्लॅकमेल करते ती पक्ष प्रत्येकाला. कारण का जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. त्यांच्याकडे पैसा आपाप आहे, सगळं लूटमार भरपूर केलेला आहे आणि तो फक्त पैशावरच मोजतो, सन्मानानं कोणाला वागणूक देत नाही. फक्त ती काय करते, त्याच्या मनाला वाटेल तीच लय गुरगुर करत खोलीत नेते आणि कपडे काढून घेते. म्हणजे अशी अवस्था. सांगण्याचा उद्देश म्हणजे चीप नाही तर कान काटू का असं पक्ष ते दाखवते, करते एक आणि दाखवते एक. ही मग तर 100% खोटं नाही, मी बोलतो ते अगदी खरं आहे.
अगदी सध्या भाजपाचं जी राजकारण आहे ती एकंदरीत हुकुमशाहीकडे चाललं आहे आणि त्यामुळे लोकशाहीला धोका आहे. जर अशा प्रकारे लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिक जागा झाला पाहिजे किंवा या भाजपच्या विरोधात रस्त्यावर आला पाहिजे, तरच आपली लोकशाही वाचू शकेल असंही मत आहे. आणि ही लोकशाही वाचावी यासाठी संघटक म्हणून आपण काय सध्या म्हणजे आपला काय सूत्र प्रणाली आहे?
मी एकच माझ्या स्वाभिमानाने मी सांगतो, काही करून देशासाठी मी कुठे बी जिल्हा संघटना म्हणून तळागाळातल्या खेड्यापाड्यात जाऊन सगळी जनजागृती माझी चालूच आहे आणि ह्याच्या पुढे चालूच ठेवणार आहे. कारण का या समाजाचं आपण काय देणं लागतो, एक तर परमार्थ बी करावं लागतो, समाजकार्य बी करावं लागते, देशातल्या लोकांना काय अडचणी असले तर किंवा भागातल्या लोकांना जाऊन सांगावं लागतं समजावून. आणि बरंच ही काय काळाबेर करायला मागं स्वातंत्र्याच्या पहिलं या ठिकाणी शाळा कॉलेज सगळ्या काँग्रेसने काढल्या होत्या, पण आज जिल्हा परिषद शाळासुद्धा ही बंद करण्याच्या मार्गावर आहे. पण तसं न होऊ देता जनजागृती करायचं ही माझं काम राहणारच आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं. म्हणून मी तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्या जनतेला, आत्ता तर फसू नका. एकच मला म्हणा, जिल्हा परिषद पंचायत समिती आलेली आहे, ग्रामीण भागातले आपल्या आपल्या लोकालाच तुम्ही मग त्या ठिकाणी हात असेल, तुतारी असेल, घड्याळ असेल, नाहीतर मशाल असेल, ह्यालाच तुम्ही चांगल्या मतानं तुम्ही निवडून द्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
अगदी भाजपला सोडून जे आपले पक्ष आहेत, मित्रपक्ष, मग ते कुठला हात असेल, मशाल असेल, घड्याळ असेल, धनुष्यबाण, यांना याच पक्षाला याच उमेदवारांना मताधिक्य द्या, मतदान करा असंही शेवटी सिद्राम पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि अगदी ते त्यांच्या मनातली जळजळीत प्रतिक्रिया आहे. एक शेवटचा प्रश्न आपण विचारूया. आपण या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये आपण काय प्रचार सध्या यंत्रणा करत आहात?
आत्ता सध्याला आम्ही मागल्या 2 दिवसात आम्ही मिटिंग सगळ्या पक्षाने घेतलेली होती. मग त्या ठिकाणी उबाठा गट, काँग्रेस पक्ष आणि तुतारी. मग नंतर पुन्हा जरा त्यात बदल झाला, पुन्हा घड्याळ त्यात आलं, तरी आलं तर आम्हाला चालते, तसं काय नाही. काय महाराष्ट्रीयन लोक आपण, आपल्याला ग्रामीण भागात राहणारी लोक आहेत. घड्याळ जर असेल ग्रामीण भागातलाच आहे, तुतारी असले ग्रामीण, शिवसेना बी ग्रामीण. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहे ती प्रबोधन ठाकरे जे होता ठाकरे त्याच्यापासून आहे, त्यांना बी समाजाची नाड चांगली माहीत आहे आणि मुंबईत त्यांच्यामुळेच वाचलेली आहे आणि त्यांना पुढं काँग्रेसने त्यांना सहकार्य केलेलं आहे. तसे ह्याच्या पुढं सुद्धा मुंबईपुरतं शिवसेनेला काँग्रेस त्यांच्या पाठीची राहिलीच असं मला वाटते. कारण का त्याशिवाय मुंबई जिवंत राहत नाही, नसेल तरी बाकीची ही सोडणार नाही ती, ही बी खरं आहे. पण आता पंचायत जिल्हा परिषद जी आलेली आहे सगळ्याच पक्षांनी बाकीच्या मिळून येवं जिथले तिथं काम करावं आणि त्या भाजपचा फडसा पाडावा असं मला वाटत आहे.
तर सगळ्या पक्षांना इतर जे भाजपच्या विरोधात आहेत, म्हणजे भाजपच्या विरोधात जे पक्ष आहेत लढत आहेत अशांना सहकार्य करावं आणि भाजपला पराभूत करावं असंही शेवटी बोलताना सिद्राम पवार यांचं ठाम मत आहे. या ठिकाणी कॅमेरामन ईश्वरसह दादासाहेब नीळ, Prajaseva News, Solapur.